आपण आता आलोय कुठं? किल्ले पन्हाळगडाचे चार दरवाजे बाजूला जे तटबंदी इथं. हे जे स्ट्रक्चर अलीकडच्या काळात बांधलंय, पण गडाचं वैशिष्ट्य कसं आहे, किल्ल्याची तटबंदी बांधायचं श्रेय जातंय भोजराजा दुसरा. यांनी तटबंदी बांधली असं सांगितलं जातंय, पण त्या काळातलं आर्किटेक्चर एवढं ॲडव्हान्स होतं की गडावरती आता वर गेलो तुमच्या लक्षात येईल, ही जी आहे ती गडावरचं सगळे सांडपाण्याची व्यवस्था आहे, ड्रेनेज सिस्टम. मागल्या 4-5 वर्षापूर्वी ती तटबंदी ढासळली, त्याच्यामुळं इथलं ड्रेनेज सिस्टीम लक्षात आली आणि अलीकडच्या काळात जे स्ट्रक्चर बांधलंय त्याला पण व्हॅलिडिटी दिली आहे. गडावरचं सांडपाण्याचं सिस्टीम इथून बाहेर, सांडपाण्याचं पाणी इथून बाहेर काढलंय. आणि पावसाच्या काळात जर लांबच्या वाघविळात म्हणा, बोरपा हॉटेलवरनं म्हणा, आसपासच्या गावात जर बघितलं तर इथनं धबधबा कोसळतोय असंच दिसतंय. आणि ही जी गोष्ट आहे ती पन्हाळगडावरती चार दरवाजा जाणारा राजमार्ग आहे. जर इथून ड्रेनेज सिस्टीम काढल्या, आता स्ट्रक्चर बदलले, पण त्या काळात किती ॲडव्हान्स होतं हे उदाहरण तुम्हाला थोड्या वेळानं पुढे गेलं दिसतंय. चला.